तर कलर बघा तुम्ही निसता आणि मग मला सांगा.
त्या कशा आहेत मिरच्या?
आणि मिरच्या अशा लवंगी लहान मध्ये येते त्या, जास्त मोठ्या नसते त्या, मोठ्या म्हणजे लांब नसते त्या, आखूड असते त्या.
हे बघा ही लांब आकुड आहे मिरची. आणि त्याला लागणार साहित्य की जेवढं आपण मित्रांनो
कसा कलर तर दिसतोय बघा. आणि यात मिठाचं पुडा आहेत बरं का. काय वस्तू आहेत आणि काय काय नाही तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. कारण बरेच काय मसाला घ्यायच्या अगोदर तुम्ही धनं टाकता का, कांदा टाकता का, लसूण टाकता का, असं बरेच प्रश्न विचारतात. तर बघा ताई, हे बघा ही स्टार फूल, ही जावित्री, ही वेलदोड
ही काळे लोड मोठा असतो.
आणि ह्याला काय स्वामीच्या कृपेनं कविता ताईचं काय चाललंय बघा.
आज बघा गॅसवर लागली करायला स्वयंपाक, भाकरी ही
गॅसवर करायला लागली.
ही आल्या भाकरी गॅसवर ही
काय कांदा टमाटो लसूण बी गॅसवर करायचं
ती आणलेली तिथंच ठेवलं या. तर भाकरी काय आज लय केलं नाही, त्या पाचच भाकरी केल्या त्या मित्रांनो. हा का हा आज आहे माझा उपास, कारण की मला आलंय कुकू सवासनीच, मी जायचे तिकडं. मग पोराशींना ह्यांना केल्या पाच भाकरी, थोडा भात आहे. मग म्हणलं ही आपली चवाळी आहे, हिचं जरा का बनवावं, रानात आणली होती. मग ही आता बनवती.
आणि देशी चवाळी नाही बरं का मित्रांनो.
जंबलपुरी आहे, देशी चवाळी बारकी येते बहिणीनं.
काय चव असते राव त्याला,
हम्म तर मित्रांनो कशी वाटते आपली पूजा? आता ही भांडी आपलं जागा कमी असल्यामुळं सगळं घरात असल्यामुळं राडा तर होतच किंवा सकाळची कामं असते ती. तर बाई देवपूजा ही मी अशी केली आहे, फोटो हा बाई असा लावला या. तर मित्रांनो ही जी दोन फुलं खाली पडली ती का नाही तेव्हा ही, तर ही मी इथं लावली होती अशी. हो का इथं अशी लावली होती, इथं या अशी लावली होती. तर ती दोन फुलं पडली होती खाली, पडली होती ती सांगावं म्हणलं मला, म्हणजे तुम्हाला म्हणून मी सांगते. अशी केली बघा पूजा पूजा मस्तपैकी झाली आज. आणि घरात वातावरण एकदम आज छान आणि एकदम भारी वाटतंय बघा, का नाही?
मन प्रसन्न झालं बघा.
हा मन प्रसन्न
हे ज्या अगोदर काय तर हरवले गत, काय तर गुमले गत वाटायचं,
खरंच कसं वाटायचं मित्रांनो,
काय तर असं राहिले गत इसरले गत, पण लक्षात येत नव्हतं.
आता लक्षात यायला लागलंय.
पण काय म्हणाय, वेळ आल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही.
त्यामुळे मी आपण एक बघा भारी केलंय. का आहे यात बघा, ह्या बघा बघा यात का आहे,
बघाय मकाचं पिठलं आज भरपूर खाय करून ठेवलंय.
का आहे मित्रांनो, हे आपल्या म्हशीच्या दुधाचा खावा केलाय मित्रांनो. आता गुलाबजामुन ही म्हणजे पोरं मग मी कर मिसळ म्हणून शिना बघा ही पेढा पण मिसळ करावं म्हणलं आणि गुलाबजामुन पण करावं म्हणून शिना ह्या बघा ही कालच्या ना म्हणजे रातच्या ना आठवती या, रातच्या दुधाचं आपल्या एवढं झालंय म्हशीच्या. तेव्हा ही रात्री काय इरजू लावलं नाही मी, म्हणलं चला लेकराशीला द्यावं करून शिना. लेकर म्हणते ती काय तू कर नाही खायला काय नाही. मग म्हणलं चला माझ्या दादाला आवडते तर गुलाबजामुन, म्हणलं चल तुझ्यासाठी करते वागा.
मित्रांनो लेकरांनी मागितल्यावर त्यांना कमी करायचं नाही, कारण की आपण जे करतोय ते सगळं काय आहे ते लेकरांसाठीच आहे. विकत आणून आपण देण्यापेक्षा हाय आपल्या देवाच्या दयानं म्हैस दूध दुखतं आपल्या घरात.
मला सांगा ही खावा किती किलो असेल एवढा?
किलोभर आहे की, किलोभर
हा मग रात संध्याकाळचं जेवढं दूध निघालंय त्यातनं पण दूध ठेवलंय चहा पाण्यालाही आणि बाकीच्याच बनवलंय.
ठीक आहे, एवढं दूध ठेवलंय.
तर हे बघा एवढंच संध्याकाळच्या दुधातनं दूध शिल्लक.
तर आपण आणलाय काल बाजार. एवढा बाजारामध्ये एक वाट्या फ्रीज यायला लागले. त्या कशावर आली वाटी?
ते आपल्या निर्म्यावर आली हो.
आधी एक आली आणि आज एक आणली ह्यांनी. दोन तीन वाट्या झाल्या ह्याच्या सकट बघा मित्रांनो. तर आपला बाजार ह्या ह्यांनी घेऊन आले तयार. ह्या बाई खोबरं ही सगळे एकदम खोबरं चांगलं आहे मित्रावर. मी तुम्हाला उघडून दाखवती, थांबा बरं का वर. होय वर
बर बर थांबलोय थांबलोय बघा. तवरस आम्ही बघतो हे बघा हे तुम्ही म्हणसाल हातच दिसतोय, तर हे बघा अशा लाल भडक लवंगी मिरच्या येते या. तर कलर बघा तुम्ही निसता आणि मग मला सांगा.
त्या कशा येते मिरच्या?
आणि मिरच्या अशा लवंगी लहान मध्ये येते त्या, जास्त मोठ्या नसते त्या, मोठ्या म्हणजे लांब नसते त्या, आखूड असते त्या.
हे बघा ही लांब आकुड आहे मिरची. आणि त्याला लागणार साहित्य की जेवढं आपण मित्रांनो
कसा कलर तर दिसतोय बघा. आणि यात मिठाचं पुडा आहेत बरं का.
जेवढं ह्याला साहित्य लागतंय की काय आपण सगळं करणार नाही का करायचं आहे सगळं.
सगळा मसाला बनवायचा आहे आप.
हे पण सगळ्या एवढ्या मिरच्याचा किती किलो मिरची आणली
हा हा तेवढ्या मिरच्याचे, ते मिरच्या आहेत सात किलो मिरच्या आहेत.
मग मित्रांनो? ही सात किलोचं ह्यांनी सामान आणलेलं आहे.
त्यातनं आपल्याला मित्रांनो दोन किलो तांबडी चटणी बनवायची आहे आणि पाच किलोचा मसाला बनवायचा आहे.
होय,
तर ही पाच किलोचं साहित्य आहे.
एक दोन तीन पाच झालं की.
हा नाही मला वाटलं पाच पुढं आणले तर पण एक आणि दोन तीन करायला लागली मिरची काय केली.
तर त्यात आपलं सगळं सौदा आहे बरं का. हे किलोच्या मापाने हे सगळं आणलेलं आहे ह्यांनी. त्यामुळं तुम्ही माणसाने पिशव्या पिशव्या कशा येत्या तर तसं काय नाही.
ओमबाय एक ताट घे रे.
ताट घेऊन पोर ही धना आणले तर
बरोबर. तर तुम्हाला एक सौदे जे आपले म्हणजे पॅकिंग तुम्हाला उघडून दाखवतो की त्यात तुम्हाला जे पाहिजे ते काय काय वस्तू आहेत आणि काय काय नाही तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. कारण बरेच काय मसाला घ्यायच्या अगोदर तुम्ही धनं टाकता का, कांदा टाकता का, लसूण टाकता का, असं बरेच प्रश्न विचारतात. तर बघा ताई, हे बघा ही स्टार फूल, ही जावित्री, ही वेलदोड
ही काळे लोड मोठा असतो,
आणि ह्याला काय म्हणतात मला एवढं काय माहीत नाही बरं का ताई,
मिरज आहे ना ही,
मिरं नाही.
आणि ही त्यातलं आहे बघा, ही
आणि हा सौदा, ते जिरं
ही एका किलोच आहे.
आणि ते ही एका किलोला आपण एवढं मटेरियल वापरतोय.
एक किलो.
ह्यात अजून हळकुंड येणार आहेत, धन येणार आहेत.
ह्यात हळकुंड एका किलोला येते, पाव किलो धन, पाव किलो खोबरं आणि एक चटाक हळकुंड. तर ही एका किलोचं तुम्हाला आम्ही मटेरियल दाखवलं. असं आपल्याकडे हे बघा, ही चार आणि ही एक पाच, आणि ती धन दीड किलो आहेत, खोबरं दीड किलो आहे.
आधी
हे असं आपलं मटेरियल आहे बघा.
काय म्हणतोय हो?
पाच किलो मिरच्याचा तिखट बनवायला एवढं मटेरियल लागतंय. ओंकार काय म्हणतोय?
आधीच केलेलं समजा संपलं म्हणून हे आणलंय पप्पानी कराय दुसरं.
हा, अहो आपलं बरं का केलेलं तिखट मित्रांनो लयत लय चार दिवस राहत नाही. किती दिवस?
चार दिवस पण राहणार मित्रांनो. जस जशी ऑर्डर येते तसं तसं टाकलं तर तुम्हाला खोटं वाटेल. ओंकार इकडे दादू, ओंकार तिथे एक पॅकिंग करून ठेवलेलं आहे. अजून बघा चार किलो पॅकिंग करायचं आहे, तेव्हा इथं पॅकिंग करून ठेवलं आहे. आपल्या आपल्या म्हणजे तिखटाला अशी ही तूप आहे बरं का मित्रांनो, ह्या तूप तुपा तुपामुळे ही पॅकिंग जरा वेगळी आली, नाही तर माझं काही ताई ह्याची पॅकिंग अशी काय केली आहे. तर या इथं ही एक किलोच केलेलं आहे आणि अजून एका किलोचं करायचं आहे पॅकिंग.
तर हे आपलं काळं तिखट वल्ला मुटका इसूर आहे बघा मित्रांनो, हे तुम्हाला दिसतोय कसा बघा.
ही वाला मुटका इसूर येतोय. ह्यात जर मी बोट बुडवलं तर बघा ते कसं होतंय. मग ह्याच्यावर विचार करा की आपला इसूर कसा आहे कसा नाही.
तर अजून एक किलो पॅकिंग करायचं आहे आणि तूप एक किलो पॅकिंग करायचं आहे अजून.
हा तर असं आहे सगळं मित्रावर तुमच्या आशीर्वादानं का नाही मग
तुम्हाला मग काय, तुम्हाला कसं वाटतंय बघून समजा?
काय असेल ती तुमच्या आशीर्वादानं आहे.
मग काय, आणि स्वामीच्या
सगळ्या तुमच्या आशीर्वादानं दादानं आपल्या स्वामीच्या कृपेनं आपलं चालू आहे. दिवसाला कसं बी असू द्या, चार पाच किलो तिखट जातंय, दोन चार किलो तूप जातंय. काल एका दादानं कमेंट केली होती की तुम्ही तूप बंद केलं.
नाही तूप बंद केलं, आपली मस आहे दादा वगैरे, कसं तूप बंद करीन सांगा बर. तर ही तुपाची पॅकिंग आहे, अजून एका किलोची करायची आहे मित्रावर तूप.
एका किलोचे
हा ही एका किलोची आहे,
आणि एका किलोचे एक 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 किलो किलो.
सगळे एक एक किलोच आहे, पण ही एक किलो तुपाची आहे ती त्यांना सांगते रे भाऊ. तर ही सगळं असं आहे बघा मित्रावं, कसं वाटतंय कसं नाही.
हा हा
आणि ज्याने आपला इसूर घेतलाय त्यांना तर यसराची आपल्या क्वालिटी माहित आहे की आपला इसूर कसा आहे कसं नाही. आपण आधी मिरच्या शेतकऱ्याच्यात आणतोय आणि मग ही बाजार आणतोय. आपण कुठलाही बाद, कुठलाही मसाला, कुठलाही काय सगळं म्हणजे असं ओरिजिनल आहे, कुठलाही काय खराब नाही किंवा काय सुद्धा नाही. या काही धना कसं आहे तर पिवळं दमुक आहे तर नुसतं आहे का. आपण सगळं काय असेल ते व्यवस्थित आणि एक नंबर करतोय. खोबरं पण चांगलं आहे, खोबऱ्याला काय झालं, खोबरं पण चांगलं आहे मित्रावर.
खोबरं पण बघा.
काय काय या बाई, खोबऱ्याला काय झालं, खोबरं पण चांगलं आहे, सगळं चांगलं आहे का नाही वय?
अहो हलकं मटेरियल आपण वापरत नाही.
तरी पाव किलो हे काय म्हणा जिरं वेगळंच आणलंय ह्यांनी, कारण की जिरं जरा कसं माहिती आता सगळं सांगत बसलं.
जिरं जिरं लागतंय आपल्याला सांडग्याला आणि आपल्या तांबड्या चटणीला, त्याकरता ते पाव किलो वेगळं आणलं त्या मटेरियल.
हम्म तर मित्रांनो सांडगं झालं तर रेडी आपला करून सुद्धा ठेवल्या तयार.
आज ज्यांना कोणाला पाहिजे करा की फोन, कशाला उशीर करताय, टाका की ऑर्डर. एकदा खाऊन तर बघा सांडगं आणि काय ते उठ काय ईश्वर.
<laughs>
तर बघा आपला दादू घेऊन यायला लागलाय सांडगं. तर तुम्ही बघा काल ज्येष्ठ बनवलेलं सांडगं आहे, कलर कसे आहे आणि कलरची
बघा सांडगं
बघा ह्या बघा कसं दिसतंय.
लाल लाल भडक आहेत आणि
अहो हे नुसतं असं जर भाजून खाल्लं का नाही तरी सुद्धा लय भारी खमंग लागते, तर सगळ्या तोंडात खमंगपणा येतो या.
तर हे बघा हे आपलं सांडगं आहेत चालूला रेडी. काल एका ताईची ऑर्डर आली होती, मला सांडगे पाहिजे, त्यांना म्हणलं ताई आज ज्येष्ठ बनवणार आहे, तुम्ही उद्या ऑर्डर टाका, तुम्हाला उद्या सांडगं रेडी करून देतो.
आज अजून करायचं होतं बघा मित्रांनो, पण आज जरा कार्यक्रमाला मी बाहेर जायच्या, बाहेर म्हणजे आपल्या जवळच आहेत पाहुण्यांच्या, तिथं त्यांच्या हिरीच्या सवासणी येते, तिथं मला जायचं आहे. मी मला यायला तरी दीड दोन वाजतेल्या, तिथून आल्यानंतर ना मग मी जात्यावर दळणार आणि मग संध्याकाळच्या सात आठ वाजता तर का होईना मला ती सांडगं रेडी करायचं येतं, कारण की उद्या त्यांना शिनला पोच करायची आपल्याला ऑर्डर. तर आज बघा लय वडाताण करून शिना आपल्याला ती कोणत्या पण परिस्थितीत द्यायचंच आहे त्यांना, का नाही वर?
कसं झालंय दादा हो ताई हो, काम करणार आमच्यात दोन माणसं, म्हणून आम्ही हे तीन चार आयटम चालू ठेवले, तर एवढंच आमच्याकडे आहेत बघा.
आ हाय ती हाय. आवा
आणि ह्यात एक आपण भर करणार आहे लोणचं, खार लोणचं एक आपण बनवणार आहे,
होय होय, ज्यांना पाहिजे त्यांनी मित्रांनी करा बरं का. आपण लोणचं पण करणार, खारं लोणचं पिवळं तसलं तांबडी चटणी किंवा आंबारी त्यात कोण तसलं काय असलं नाही, आपलं हळकुंड आपण पाट्यावर चेचावं लागते ती उकळात किंवा पाट्यावर, आणि मेथी मोठं मीठ जे काय आपलं म्हणजे आपल्या गावाकडं लसूण मोहरी जे काय लागतं त्या पद्धतीत जुन्या पद्धतीत आपण लोणचं करणार आहे, आणि डेऱ्यात ती पण लोणचं करणार आहे.
लसूण मोहरी.
ज्यांना पाहिजे आहे त्यांनी मला मी नंबर देते, त्याच्यावर मला संपर्क साधा. या दोन तीन दिवसात मी लोणचं रेडी करणार आहे, करून सुद्धा ठेवणार आहे. ते
आणि केल्यावर घेऊन पण बघा तुम्ही कसं आहे ती लोणचं.
खाऊन पण बघा एक वेळ, मग काय तर सांगतोय म्हणल्यावर एवढं.
मग मी.
तर मित्रांनो.